मी राजेंद्र नितनवरे, विदर्भ प्रदेश कार्याध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे. अमरावती लोकसभा मतदारसंघातून अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय बळवंत भाऊ वानखडे हे पूर्वाश्रमीचे रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतपासून ते आता खासदारकीपर्यंत तर निवडणुकीसाठी सक्षम उमेदवार आपल्या अमरावती जिल्ह्याला प्रथमच लाभलेला आहे आणि आम्हाला सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे सर्व अमरावतीकरांना आणि त्या सुवर्ण संधीचं आपण सोनं करावं, त्यांना मतदान देऊन प्रचंड बहुमतांनी विजयी करावं. या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मी सर्वांना, अमरावती जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना विनंती करतो की बळ बळवंत भाऊसारखा सर्वसाधारण माणूस, म्हणजे कोणाच्याही उपयोगी येणारा माणूस, प्रत्येकाला असं वाटतं की हा माणूस निवडून आला पाहिजे, असा सामान्य सामान्यातला सामान्य माणूस हा खासदार होतोय आणि आपल्या अ, अमरावती जिल्ह्याचा विकास कसा होईल, संविधान कसं वाचेल, लोकशाही कशी वाचेल, याच्यासाठी त्याला निवडून देणं फार गरजेचं आहे. आणि मी परत पुन्हा पुनश्च आपल्या अमरावतीकरांना विनंती करतो की अशा सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तीला आपण आम- खासदार कराल. जय भीम, जय भारत.